हॅलो.
हॅलो, आगळे साहेब बोलताय का?
हा, बोला बोला साहेब.
अहो म्हणलं सकाळी तुम्ही आले होते, म्हटलं ते आमचं भिंतीचं ते काम कधी करून देणार आहे तुम्ही?
कुठलं हो साहेब?
हे इथं पुलाचं ते वाहून गेलेलं ते चास शिवेचा वाडा.
हा, ते होईल ना आता, ते झालं. मी पठारे साहेबाला बोललो.
हां.
ते आता पाऊस जर आज उघडला तर उद्या त्याला चालू करायला लावू.
बर, मग ते भिंतीचं आम्हाला संरक्षक भिंत तेवढी घालून द्या.
हा, म्हणजे सकाळी गेलं ते होऊन गेलं तेच ना?
हां हां हां, तेच तेच.
ते होणार आहे साहेब 100%.
हां, आणि त्या पुलाच्या कडेची पण साहेब.
हो साहेब, हो साहेब, 100%.
सकाळी आले होते ना तुम्ही?
हो आलो पाहून. पठारे साहेबांनी मला पाठवलं होतं फोटो काढायला.
हां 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 हां.
मग पाठवले त्यांना फोटो, ते म्हणे करायला सांगू म्हणे कॉन्ट्रॅक्टर.
मग ते काम कोण करते साहेब याचं पुलाचं नेमकं पुलाचं कॉन्ट्रॅक्ट कोण?
ते पंजाबीच्या नावावर आहे आणि बबन कोकणे ते करतात.
बर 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 बर, ठीक.
हो, पंजाबीच्या नावावर आहे ते.
बर, मग तुम्हाला कोणी पाठवलं होतं सर मग ते?
पठारे साहेबांनी.
बर, ठीक आहे, ठीक.
राहायला घोडेगावात आहे ना मी.
हां.
हम्म.
आगळे साहेब.
बोला साहेब.
संदीप उतरडे बोलतोय.
बोला बोला बोला.
काय तुमच्या मुलांनी ते काम घेतलंय, ते काम व्यवस्थित नाही केलं.
मुलांनी नाही, बबन कोकणाने घेतलेलं आहे ते.
मग तुम्ही काय आलते इथे?
आणि पंजाबीच्या नावावर आहे.
तुम्ही कशाला आलते इथं?
साहेब, मी जुन्नरला राहायला घोडेगावला आहे. मला पठारे साहेबाचा फोन आला, ते म्हणे जाता जाता तेवढे फोटो काढून पाठवा, मी त्यांना पाठवले.
फोटो काढून पाठवले काय? पण तुम्ही आता याला आहे ना, जुन्नरला आहे ना?
हो ना साहेब, पण राहायला मी घोडेगावात आहे. मी येताना मला ते बोलले ना
काय?
का तिथं जा म्हणे, कारण त्यांचा जी राहतो कुठं पुण्यात. पुण्यात म्हणजे अपडाऊन करतो तो. आज सुट्टी असल्यामुळे तो पुण्याला गेला होता.
हा ना.
हा, मग आता डिपार्टमेंट आहे म्हणल्यावर जाणं चुकीचं आहे का साहेब?
नाही, तुमचं कार्यक्षेत्र जुन्नर आहे, मग दुसऱ्या तालुक्यातले काम.
अहो साहेब, फोटो काढायला तुम्हाला एखादा म्हटला का फोटो काढा आणि पाठवा, तुम्ही जाणार नाही.
तुमच्या मुलांनी काम घेतलंय असं इथं गावकऱ्यांचा आरोप आहे.
काही नका चर्चा करू साहेब.
हम्म?
चर्चा म्हणजे काही फालतू चर्चा नका करू. जे आहे मुद्दे ते घ्या.
फालतू नाही करीत आता. तुम्ही तर म्हणले मी करून देतो, तिथं ते भिंत बांधून देतो आता फोनवर.
अहो पठारे साहेब म्हटले करून देतो, तुम्ही पठारे साहेबाला फोन लावा साहेब.
पठारे साहेबांना फोन लावू?
हा, त्यांना विचारा, आगळे साहेबाला पाठवलं होतं म्हणून तुम्ही.
बर, आलते का आगळे साहेब? कुणी पाहिले इथं?
विचारा ना त्यांना, माझ्याकडे जिओ टॅगचे फोटो आहे, फोटो पाठवले मी त्यांना.
बर, तुम्ही जुन्नरचं बी काम करता आणि आंबेगाव तालुक्यातलं बी करता, सांगितलं जर तर असं ना.
अहो डिपार्टमेंट एक आहे, नॉर्थ डिव्हिजन आहे, जाणं येणं नाही गेलं पाहिजे का?
आता काय मला तर नाही वाटत नाही गेलं पाहिजे. नाहीच गेलं पाहिजे.
असं कसं काय म्हणता साहेब?
तुमचं काम आहे जुन्नरला, तर तुम्ही इथं.
साहेब त्याच्यावर कशाला मग वाद घालता?
वाद कुठे घालतोय? मी विचारलंय तुम्हाला साहेब.
अहो, कार्यक्षेत्र कोणचं हे, काय आहे, त्याच्यावर काय डिस्कस करायचं आपण?
अहो, तुमच्या मुलांनी काम घेतलं असं गावकरी म्हणतायत, मी थोडी म्हणतोय.
मला ठीक आहे, चला.
हा, हॅलो.
हॅलो.
मग ते काम फोटो काढलं, तुम्हाला काय वाटलं सर? त्या कामात काही त्रुटी दिसल्या का?
ते पठाडे साहेबांना मी पाठवून दिलं. पठाडे साहेब म्हणे वाल करायला सांगतो म्हणे बाबा कोकण्याला मी.
नाही नाही, ते तिथं तडा गेलाय ना पूर्ण खाली परत तो.
तडा नाही गेला साहेब तो.
मग?
माती ढसळलेली.
अहो,
माती नाही हो, दुसऱ्या साईडने अख्खा भिंतीला तडा गेलेला आहे नदीच्या साईड.
ते आता हे बघा, ते पठाडे साहेब येऊन परत व्हिजिट करते आणि ते काय डिसिजन घेते ते घेते.
कारण
ओके.
तुम्ही कसं काय ठामपणे सांगता तडा नाही गेला म्हणून?
अहो साहेब, मी काय बोलतो, मी जिथं ढसळलं त्याचा फोटो पाठवलाय. मी बाकीचा सगळा ब्रिज नाही पाहत बसलो.
मग मग ते पटाडे साहेब नाही आहेत का तुम्हाला पाठवते ते?
ओके. येतील ना ते बी, आज येतील ते बी.
जमलं जमलं, ठीक आहे, धन्यवाद साहेब.
Okay okay.
Okay, चालेल. आता काय बोलू मी?
ते आलं इथलं फक्त फोटो काढला.
काय चुना लावायचं काम या ठिकाणी सुरू आहे. हे जे आगळे आहेत हे जुन्नर तालुक्यात शाखा अभियंता आहेत आणि हे यांच्या मुलांनी इथं कामं घेतलेली आहेत. आता याच्यामध्ये खोलात जायला आगळे साहेबांनी मला लावू नये. यांच्या पोराची कुठं कुठं कामं आहे मग ती काढावी लागतील, त्याच्या चौकशा कराव्या लागतील. आणि काय चाललंय हे जुन्नर आंबेगाव तालुक्याला काय लागलंय काय नक्की? अहो, हे अधिकारी जर ठेकेदार जर झाले तर या कामाच्या दर्जाचं काय? ही कामं नक्की कुणासाठी मंजूर केले जातात याचा खरं तर प्रश्नचिन्ह निर्माण होतोय. सरकार कोट्यवधी रुपयाचा टॅक्स आपल्या सर्वसामान्य अब्जावधी रुपयाचे घेते आणि त्याच्यामधून हे पैसे जनतेच्या यूजसाठी वापरले जातात, परंतु खरंच यातून जनतेचा यूज होतोय का? त्या बिचाऱ्या शेतकऱ्याने रस्ता दिला म्हणून त्याची जर तुम्ही ही भिंत पाडून टाकताय, परत म्हणताय का मला एवढंच काम दिलं होतं, एवढं एवढंच दिलं, पुढचं काम इस्टिमेटमध्ये नव्हतं. मग अशी बोलण्याप्रमाणे हे कोण आहे ते पटाडे? यांच्यावर कंट्रोल का कुणाचं नाहीये? हे जुन्नर आंबेगाव तालुका हे शापच म्हणून अजून बी समजायचं का? पहिलं असं वाटायचं का अधिकाऱ्यांना वाटायचं की जुन्नर आंबेगावला बदली झाली म्हणजे आपल्याला काहीतरी शिक्षा दिली, मग ही कसली शिक्षा आहे? मग हे जुन्नर आंबेगाव तालुका आपला पुढे गेला पाहिजे, परंतु जर असे जर अधिकारी मस्तवालपणे वागत असतील, स्वतःच्या मुलांच्या नावाने ठेके घेत असतील, इथे येऊन कामाची पाहणी करीत असतील, यांना आश्वासनही देत असतील का काम करून देतो आणि परतही म्हणत असतील का आमच्या साहेबांनी सांगितलं म्हणून मी गेलो. आता यांचे साहेब किती आहेत? यांचे कोणते जाधव साहेब आहेत का पटाडे साहेब आहे का अजून यांचा साहेब आहे? असा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतोय. जुन्नर आंबेगाव, विशेषतः आंबेगाव, मी आंबेगाव तालुक्यामध्ये सहसा कमी आपला प्रतिनिधी नसल्यामुळे खूप फोन येतात शेकडो, पण आपला प्रतिनिधी नसल्यामुळं माझ्याकडून टाळाटाळ होती. पण जेवढे जेवढ्या बातम्या येतात इतका भंगार कारभार आहे इथं. तर मग काय होतंय काय, काही लोकांना वाटतंय का वेगळंच वळण जाते काय.
पण इथं जे आहेत आपले आमदार साहेब, त्यांनी याची दखल घ्यावा. वळसे पाटील साहेबांनी, साहेब हे काय चाललंय, तुमचा धाक काहीतरी दरारा पाहिजे. एकतर ते पूर्णपणे तो जो पूल आहे त्याला तडा गेलेला आहे, त्या पुलाचं काम सुद्धा डिझाईन मध्ये नाहीये. एक खाली एक भिंत, पुढे एक भिंत, हे पुढं एक सगळं खचून तुटून गेलेलं आहे. आणि परत हे आता त्याचा फुगीर फुगीर ॲडव्हान्स काढणार, हे कोटेशन बिलं काढणार किंवा त्याचं ते पुरवणी इस्टिमेट तयार करणार आणि त्याची बिलं काढीत राहणार, असा प्रश्न निर्माण होतोय. तर घ्या आता, काय मी काय बोलणार नाही, मी बोललो तर ना काहीतरी काय म्हणतात मिरच्या लागतील. तर आंबेगावकरांनो, खाली कमेंटमध्ये व्यक्त व्हा, तुम्हाला काय म्हणायचं आहे ते. तुमच्या कमेंटचा नक्कीच स्वागत होईल. JUNNAR TIMES, चास, आंबेगाव तालुका.